या, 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 या। लिए, लिए एक लवकर या लवकर या लवकर या लवकर या लवकर लावा चालू सुरू दोन मिनट दोन दोन मिनिट दोन मिनट पटेन आजपर्यंत महाराष्ट्रामध्ये आम्ही पण पस्तीस चाळीस वर्षे सार्वजनिक काम करणारे कार्यकर्ते आहे आता ह्या पंधरावीस दिवसामध्ये जी अतिवृष्टी झाली ते, ते मला असं वाटतं महाराष्ट्राच्या गेल्या पन्नास साठ सत्तर वर्षातल्या इतिहासामध्ये प्रचंड अतिवृष्टी झालेली आहे त्यामुळं आता ह्याच्यातून सरकारच म्हणते आहे की पंच्याहत्तर लाख हेक्टर क्षेत्र बाधित झाले सरकारच म्हणत आहे की बावीस तालुके बाधित झाले बावीस जिल्हे बाधित झाले आणि हजारो गावं बाधित झाली मला असं वाटतं आता की सगळे दौरे मिवरे सगळे चालू आहेत त्याच्यापेक्षा आता तातडीनं पाच गोष्टीची मदत करण्याची आवश्यकता हो आहे एक संपूर्णपणे ओला दुष्काळ जाहीर करा आणि ओला दुष्काळाचा जो जी आर आहे तो जी आर ते ऍडमिनिस्ट्रेटिव्ह ऑर्डर आहे ती ताबडतोब केली पाहिजे दुसरा मुद्दा महत्त्वाचा असा आहे की आता तुम्ही मला योग्य वेळी कर्ज माफी होईल आता ह्याच्यापेक्षा कसली वेळ पाहिजे तर सरसकट कालच्या खरीप हंगामापर्यंत जेवढं शेतकऱ्यांनी कर्ज घेतलेलं आहे तेवढं सगळं कर्ज माफ करून त्याला नव्यानं पुन्हा रब्बी हंगामासाठी कर्ज दिलं पाहिजे कारण तो उभा राहणार कसा तिसरी गोष्ट अशी आहे की जमिनी खरडून गेलेले सगळ्या सगळ्यासमोर दान पंधरा हजार रुपये किंवा सहा हजार रुपये पाच हजार रुपये हेक्टरी देऊन त्या शेतकऱ्याचं उभाच राहणार नाही किमान तो पंधरा वीस वर्ष तरी महाग गेल्या अशी वस्तू तिथे ही सगळ्याला दिसते सरकारला दिसतंय काल मुख्यमंत्री आले दोन उपमुख्यमंत्री आले आम्ही आज या भागामध्ये फिरतोय राजकारणाचा विषय नाही पण आज त्या गरीब शेतकऱ्याला मदत करण्याची गरज आहे तिसरा महत्वाचा मुद्दा आता जनावरांचा चाऱ्याचा पृष्ठ निर्माण झाला निसर्गी दुपती जनावर यांचं सगळं पोट या जनावरावरती अवलंबून आहे काहीतरी वाहून गेली जनावर महिला म्हणा पशुखाद्य म्हणा किंवा कुठंतरी मकवान आणून देणं म्हणा किंवा कुठून तरी ऊस आणून देणं म्हणा जसं आपण छवण्या सुरू केल्या होत्या अशी पण मदत सरकारने ताबडतोब करावी आणि शेवटचा सा सगळ्यात महत्वाचा मुद्दा असा आहे की ह्याला आता रब्बी हंगामामध्ये लागणारं जे बियाणं आहे काही लोक का आता हरभरा फिरतील काही लोक गहू फिरतील त्यांनी बियाणं आणायचो कुठून ती पण मदत त्यांना ताबडतोब द्यावी अशी आमच्या सर्वांची मागणी आहे आणि सरसंकट सगळं माफ जर झालं तरच हा शेतकरी उभा राहू शकतो आणि त्याला आता पुन्हा उभा करण्याचं काम सगळ्यांनी मिळून करावं त्यासाठी सरकारला आमची सहकार्य सर राहील ओके ओके थँक्यू